नमस्कार, आज आपण आलेलो आहोत taloja khargharला कनेक्ट करणारा जो ब्रिज आहे त्याची माहिती घेण्यासाठी. मोठ्या प्रमाणात आपल्याला पिलरचे बांधकाम इथे दिसत आहे. जो जुना ब्रिज होता त्याच्या नंतर जे नवीन बांधकाम सुरू झालेले आहे रेल्वेच्या पटरीजवळ ते आपल्याला इथे दिसत आहेत. मोठमोठाले गडर पण इथे त्यांनी बनवून ठेवलेले आहेत, जेणेकरून पिलरचे काम पूर्ण झाल्यानंतर गडर त्यावरती टाकण्यासाठी. हा ब्रिज जर पूर्ण झाला तर taloja phase two मधून डायरेक्ट khargharला कनेक्ट होणार आहेत सेक्टर सव्वीसला. हा अति महत्त्वाचा ब्रिज आहे आणि याच ब्रिजच्या मधोमधून रेल्वेची पटरी पण जाणार आहे. जो वेस्टर्न डेडिकेटेड फायर कॉरिडॉरचं जे काम चालू आहे रेल्वेचं ते या भागातूनच जाणार आहे. आणि समोर जे तुम्हाला दिसत आहेत ते प्रपोज सेंट्रल पार्क हे आपल्याला गुगल मॅप गुगल मॅपवरती दिसते, ते इथेच होणार आहे समोरच्या भागामध्ये. समोरच आपल्याला हे जो हायवे जातो नॅशनल हायवे फोर्टी एट, आपण तिथे आलेलो आहोत. तिथे पण taloja साईडने जे पिलर उभारलेले आहेत त्यांचे पण पूर्ण काम आपल्याला झालेले येथे दिसून येते. मोठमोठाले पिलर इथे आपल्याला उभे दिसत आहे. आणि समोर बघा khargharच्या साईडने पण सुद्धा जे पिलरचे बांधकाम आहे ते बघितल्यानंतर असं वाटते की आपल्याला पूर्णतः झालेले आहेत, बस थोडे छोटे मोठे काम बाकी आहेत. आणि हा समोरून दिसतो नॅशनल हायवे फोर्टी एट जो पनवेलला कनेक्ट होऊन नॅशनल फोर्टी एट हा कळंबोली सर्कलहून डायरेक्ट पुण्याला जातो. ही khargharच्या साईडचा भाग जो अर्धा ब्रिज बनलेला होता पण जो बनलेला नव्हता त्याचे हे जे बांधकाम आपल्याला दिसत आहे ब्रिज जे पिलर इथं बनलेले आहेत त्यांचे पण आता जेमतेम पूर्ण काम झालेले आपल्याला येथे या व्हिडिओमधून बघता येते.
जसे जसे आपण पुढे गेलो तसे तसे आपल्याला हे बांधकाम पूर्ण होत आहे असे दिसून येत आहे. आता आपण आलेलो आहोत kharghar च्या दिशेने, जेथे हा ब्रिज कनेक्ट होणार आहे. kharghar चा जो भाग आहे त्याच्या समोरील हे काम आपल्याला इथे दिसत आहे. kharghar च्या दिशेने जी खाडी दिसत आहे, हा ब्रिज खाडीला पार करून पुढे सेक्टर सव्वीस kharghar ला कनेक्ट होणार आहेत. हे समोर जे बांधकामासाठी लागणारं साहित्य पडलेले आपल्याला दिसत आहे या ब्रिजवरती. जसे आपण समोर गेलो तसे आपल्याला हे ब्रिज जो कनेक्ट होतो त्याचं जे अर्धवट काम राहिलेलं आहे ते आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेंधर फाटा इथे जो ब्रिज बनत आहे, जो taloja phase two आणि kharghar ला कनेक्ट होणार आहे हे दिसत आहे. हे समोर जे तुम्हाला दिसत आहेत हे taloja गाव आहे आणि समोर जे दूर दिसत आहेत ते पेठाली taloja. आणि हे समोर जो तुम्हाला सिडकोचा जो प्रोजेक्ट दिसत आहे सेक्टर चाळीस kharghar चा, हे जे समोर दिसत आहे हे metro station Taloja phase one मधले पेठाली. जसे आपण आता समोर गेलो तसे आपल्याला जो नॅशनल हायवे, ज्या गाड्या आपल्याला जे ट्रक जाताना दिसत आहेत, टू व्हीलर फोर व्हीलर, हा नॅशनल हायवे फोर्टी एट आहे जो शिळफाटा मार्गे एक ठाणेला जातो, एक कल्याणच्या दिशेने जातो आणि समोर इकडे पनवेलकडे कळंबोली सर्कलवरून नॅशनल हायवे फोर्टी एटला कनेक्ट होऊन पुण्यासाठी जातो. समोर आपल्याला हा नावडे फाट्यावर असलेला सिडकोचाच प्रोजेक्ट पण दिसत आहे. यांचे पण जेमतेम काम आपल्याला झालेले दिसत आहे.
कलरचे काम पूर्ण झालेले आहे. आणि आपण आता आलेलो आहोत समोर जो kharghar च्या दिशेने जो भाग या ब्रिजला कनेक्ट होतो त्याचे काम आपल्याला आता इथे वरून बघण्यामध्ये दिसत आहे की हा जो ब्रिज जे पिलरचे काम आहे ते जेमतेम नव्वद टक्के इथे कंप्लीट झालेले आहे. आणि हा जो हायवे आहे तो या ब्रिजच्या खालूनच जाणार आहे. समोर असलेले हे सिडकोचे प्रोजेक्ट सेक्टर एकवीस जी मारवा सोसायटी आहे ती आपल्याला लेफ्ट साईडला दिसत आहे. आणि समोर जे हा जो कनेक्ट होणार आहे सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या जवळ निघणार आहे. असं हे विहंगम दृश्य आपल्याला इथे या व्हिडिओमधून दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे आम्हाला नक्की सांगा. या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला taloja phase two ते kharghar पर्यंत कनेक्ट होणारा हा ब्रिज इथे दाखवण्यात आलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.